सांगलीच्या युवकांचा अखंडित दोन हजार एकशे एकवीस दिवसांच्या स्वच्छता मोहिमेचा विश्वविक्रम. सांगलीतील तरुणांच्या एका गटाने स्वच्छतेत मैलाचा दगड ठरावा अशी कामगिरी नोंदवीत अखंडित दोन हजाराहून अधिक दिवस अभियान राबवले. अजूनही त्यांचा हा स्वच्छतेचा प्रवास सुरूच आहे. त्यांच्या या प्रामाणिक प्रयत्नांची दखल इंडियाज वर्ल्ड रेकॉर्ड या संस्थेने घेतली होती. पाठोपाठ International Book of World Record या संस्थेनेही त्यांच्या गळ्यात विश्वविक्रमाची माळ घातली आहे. सांगलीच्या निर्धार फौंउंडेशन मार्फत राकेश दडनावर यांनी एक मे दोन हजार अठरा रोजी स्वच्छता अभियानाला सुरुवात केली. नागरिकांना सुरुवातीला ही औपचारिकता वाटली, पण शहरातील अनेक भागांचे रुपडे बदलू लागले आहे. तेव्हा अनेक तरुण नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, शासकीय अधिकारी त्यांच्या अभियानात सहभागी झाले. अभियानाची व्यापकता वाढत गेली. सुरुवातीला शहरापुरती मर्यादित असणारी ही मोहीम शहरालगतच्या गावांमध्ये पोहोचली. नंतर जिल्ह्यात व जिल्ह्याबाहेरही तिचा डंका वाजला. आषाढी एकादशीनंतर पंढरपूरच्या मंदिर परिसरासह संपूर्ण घाट या फाउंडेशनने चकाचक केला. त्यानंतर राज्यभरातील युवक या अभियानाशी जोडले गेले. कोणत्याही शासकीय मदतीशिवाय दडनावर व त्यांच्या ग्रुपने गलिच्छ वस्त्यांना सुंदरतेचे वरदान दिले. एक मे दोन हजार अठरा रोजी त्यांनी हाती घेतलेला झाडू आजही त्यांच्या हाती टिकलेला आहे. एक दिवसाचाही खंड न पाडता या तरुणांनी मोहीम राबवली. जागतिक विक्रम म्हणून नोंद एकदा नव्हे तर दोनदा नोंद झाल्यामुळे सांगलीच्या या अशासकीय स्वच्छता मोहिमेचा जागतिक स्तरावर डंका वाजला आहे. या मोहिमेला मंगळवारी दोन हजार एकशे एकवीस दिवस पूर्ण झाले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय दिलीप स्वामी यांनी निर्धार फाउंडेशनचे अध्यक्ष राकेश दडनावर यांना वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र प्रदान करीत शुभेच्छा दिल्या. इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये जागतिक विश्वविक्रमाची नोंद झाल्याची बातमी समजताच सर्वच क्षेत्रातून राकेश व टीमवर कौतुकांचा वर्षाव होत आहे. सांगली, कोल्हापूरसह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील स्वच्छता दूतांनी पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करीत यापुढे आणखी जोमाने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. राकेश दडनावर म्हणाले की, निर्धार फाउंडेशनमध्ये सहभागी झालेले माझे सर्व सहकारी तसेच मोहिमेत सहभागी होऊन पाठबळ देणारे शासकीय अधिकारी, कर्मचारी, नागरिक तसेच सर्व क्षेत्रातील लोकांना याचे श्रेय. जागतिक विक्रम म्हणून दोनदा नोंद झाली. या विक्रमासाठी या गोष्टी केल्या नसल्या तरी अशा नोंदीमुळे प्रोत्साहन मिळते. यापुढील काळात अधिक व्यापकपणे काम करण्याचा मानस आहे.
नमस्कार, मी राकेश हनुमंत दड्डनावर, संस्थापक निर्धार फौंउंडेशन. निर्धार फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही एक मे दोन हजार अठरापासून सांगली शहर व संपूर्ण राज्यामध्ये दररोज अव्याहतपणे स्वच्छता मोहीम राबवत आहोत आणि या अभियानास दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दोन हजार ऐंशी दिवस पूर्ण झाले आणि याचीच दखल इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्सने घेतली व निर्धार फाउंडेशनच्या स्वच्छता अभियानाची वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. आणि ही आम्हा सर्व निर्धार फौंउंडेशन व सांगली शहरवासियांसाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये सांगली शहरासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही स्वच्छता मोहीम अधिक व्यापकतेने राबवणार आहोत आणि या अभियानामध्ये महाराष्ट्रातील युवकांबरोबर सर्वसामान्य लोकांना, नागरिकांना समाविष्ट करून आणि संपूर्ण राज्यामध्ये एक व्यापक अशी स्वच्छता मोहीम आम्ही राबवणार आहोत. तरी आपण आपलं शहर, आपलं गाव, आपला संपूर्ण महाराष्ट्र देश स्वच्छ व सुंदर बनवूया असा आपण पुन्हा एकदा निर्धार करूया. धन्यवाद.